नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मानधनाबाबत मोठा निर्णय, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली आहे. तर मैत्रिणींनो, aditi tatkare म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री eknath shinde आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारण पन्नास टक्के वाढ आम्ही केली आहे असेही त्यांनी म्हटले आहे. तर ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मिळत होते, तर त्यांना आता पाच हजार अधिक मिळणार आहेत. तर मागच्या वेळेस तीन हजार रुपये वाढवले होते, मात्र आता पाच हजार वाढवण्यात आले आहेत अशी माहिती aditi tatkare यांनी दिली आहे. आणि त्या पुढे म्हणाल्या की अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मानधनात वाढ करण्यात आल्याने आम्हाला आनंद व्यक्त होत आहे. तर ज्या सेविकांनी ladaki bahin योजनेचे फॉर्म भरले त्यांना सुद्धा इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेचे पैसे पुरुषांच्या खात्यात जमा झाल्याचे उघडकीस आले आहे. याबाबतही aditi tatkare म्हणाल्या की काल प्रशासनाच्या दृष्टीस ही बाब आली आहे. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. जे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते सील करण्यात यावे, जे फॉर्म भरण्यात आले ते देखील क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे, जेणेकरून कोणावर अन्याय होणार नाही असेही आदेश देण्यात आले आहे असे त्यांनी सांगितले आहे. आतापर्यंत एक कोटी सत्याऐंशी लाख महिलांच्या खात्यात ladaki bahin योजनेचे पैसे जमा होत आहेत. ज्यांचे फॉर्म काही कारणास्तव मागे राहिले होते त्यांना देखील तीनही महिन्याचे पैसे आणि ज्यांना आधी दोन महिन्याचे पैसे मिळाले त्यांना देखील या महिन्याचे पैसे मिळतील अशी माहिती त्यावेळी त्यांनी दिली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.